नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन जानेवारी दोन हजार चोवीस, माफ करा दोन हजार पंचवीस आहे. दररोजची सवय लागलेली आहे. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील या ठिकाणी बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला आहे त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतीय लष्कराने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण कोणत्या ठिकाणी केलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लद्दाख या ठिकाणी भारतीय लष्कराने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण या ठिकाणी केलेले आहे. पर्याय क्रमांक सी लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? नवी दिल्ली सरकारने सुरू केलेल्या पुजारी ग्रंथी योजना अंतर्गत दर महिन्याला पुजाऱ्यांना किती पैसे दिले जाणार आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अठरा हजार रुपये दर वर महिन्याला या ठिकाणी पुजारी ग्रंथी योजनेअंतर्गत पुजाऱ्यांना या ठिकाणी पैसे दिले जाणार आहेत. कोणती योजना? पुजारी ग्रंथी योजना. कोणी सुरू केली आहे? नवी दिल्लीने. ठीक आहे, या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाणार. देशातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेले आहे? पर्याय क्रमांक सी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत देशातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी पहिल्या घटनेबद्दल. तर बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम या ठिकाणी घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारताचे पहिले खाजगी पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे ज्याचं नाव आहे T SAT one A. Open A आयद्वारे भारतातील पहिला कर्मचारी नियुक्त करण्यात आला प्रज्ञा मिश्रा. भारतातील पहिले राईस ए टी एम उघडण्यात आलं ओडिसामध्ये. भारतातील पहिल्या बायोपॉलिमर प्रात्यक्षिक सुविधेचे उद्घाटन करण्यात आलं पुण्यामध्ये. भारताचे पहिले समर्पित अर्धसंवाहक धोरण या ठिकाणी लॉन्च लागू करण्यात आलं गुजरातमध्ये. देशातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे सीमावर्ती गाव आहे मसाली गाव. उत्तर भारतातील पहिली मानवी D N A bank Banaras Hindu Vidyapeeth बनले आहे. समान नागरी संहिता विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य ठरलं आहे उत्तराखंड. विमानतळावर देशातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट बसवण्यात आला कोची विमानतळ या ठिकाणी. आणि देशातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन करण्यात आलं तमिळनाडू या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा.
पुरातत्व शास्त्रज्ञांनी अलीकडेच हडप्पाच्या कोणत्या जागेवर पाच हजार वर्ष जुनी जलव्यवस्थापन प्रणाली शोधून काढलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राखीगडी. बरोबर, तर कोणत्या ठिकाणी? तर राखीगडी काय आहे? तर पुरातत्व शास्त्रज्ञांनी हडप्पाच्या राखीगडी या जागेवर पाच हजार वर्ष जुनी जल व्यवस्थापन प्रणाली या ठिकाणी शोधून काढलेली आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. वॉटर मॅनेजमेंट सिस्टीम या ठिकाणी शोधून काढलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. पाच दिवसीय चितवन हत्ती आणि पर्यटन महोत्सवाची अठरावी आवृत्ती नुकतीच कोठे पार पडलेली आहे? पर्याय क्रमांक ए नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ देशाच्या अंतर्गत पाच दिवसीय चितवन हत्ती आणि पर्यटन महोत्सवाची अठरावी आवृत्ती या ठिकाणी संपन्न झालेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या, प्रश्न विचारला जाऊ शकतो. चितवन नॅशनल पार्कच्या शेजारी असलेल्या बागमारा इंटरमिडिएट कम्युनिटी फॉरेस्टमध्ये हा महोत्सव या ठिकाणी झालेला आहे. हत्तींच्या थीमवरती आधारित क्रियाकलाप आणि सांस्कृतिक प्रदर्शने दाखवून या प्रदेशातील पर्यटनाला चालना देणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश होता. पर्याय क्रमांक ए नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. नेपाळबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत नवीन के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच कोणत्या देशामध्ये विमान अपघातामध्ये एकशे शहात्तर लोकांचा मृत्यू झालेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दक्षिण कोरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. राजधानी आहे दक्षिण कोरियाची सेओल, चलन आहे दक्षिण कोरियन वोन, अध्यक्ष आहेत युन सुक एओल आणि पंतप्रधान आहेत हान डक सू. बरोबर, प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे परंतु माहिती आणि देश महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. दक्षिण कोरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, परकीय चलनाचा जो काही साठा आहे तो सातशे अब्ज यू एस डॉलर पर्यंत वाढून भारताचा आता जगामध्ये टिंबटिंब क्रमांक लागतो. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी चौथा क्रमांक आहे ग्लोबल लेवलवरती. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. गेल्या दहा वर्षामध्ये म्हणजेच जवळपास दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत या कालावधीमध्ये एकूण विदेशी थेट गुंतवणूक, बरोबर का नाही, त्याला काय म्हणता येईल F D I, foreign direct investment, याचा जो काही प्रवाह आहे तो सुमारे सातशे नऊ यू एस डी अब्ज डॉलर एवढा या ठिकाणी होता.
दुसरा पॉईंट, जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांकवर भारत दोन हजार चौदामध्ये एकाहत्तराव्या क्रमांकावरती होता, तो दोन हजार अठरामध्ये एकोणचाळीसाव्या क्रमांकावरती पोहोचला. आणि तिसरा पॉईंट, भारताची अर्थव्यवस्था सध्या जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पाहूया पुढचा प्रश्न, दोन हजार तीस पर्यंत अदानी ग्रीन एनर्जीचे, पहा लक्षात घ्या गव्हर्नमेंटचे नाही, अदानी ग्रीन एनर्जीचे अक्षय ऊर्जा क्षमता, रिन्युएबल जे काही एनर्जी आहे त्याची जी काही कॅपॅसिटी आहे त्याचं एम लक्ष काय ठेवलेलं आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तीस गिगावॉट एवढं या ठिकाणी कॅपॅसिटी करण्याची या ठिकाणी लक्ष ठेवलेलं आहे अदानी ग्रीन एनर्जीने. पुढचा प्रश्न, भारतीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्या राज्यातील महिला मतदारांची टक्केवारी सर्वाधिक होती? मॅक्झिमम वुमन वोटर्स होते. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पुदुचेरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये देशातील महिला मतदारांची सर्वाधिक टक्केवारी या ठिकाणी नोंदवण्यात आलेली आहे. किती? तर पासष्ट पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न महत्वाचा आहे, हा प्रश्न विचारला जातो, दरवर्षी महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी दरवर्षी दोन जानेवारीला या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्टला झाली. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला. या दिवसापासून दोन जानेवारी हा पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा करण्यास सुरुवात झाली. प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला.
आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. नुकतेच इस्रोने स्पॅडेक्स, काय SpaDeX, S P A D E X हे मिशन लॉन्च केलेलं आहे. परीक्षेमध्ये काय विचारलं जाईल तर हे जे काही स्पॅडेक्स आहे याचं फुल फॉर्म काय आहे, पूर्ण नाव काय आहे, पूर्ण रूप काय आहे. पर्याय क्रमांक सी या ठिकाणी स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट. काय आहे? स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट असं या ठिकाणी स्पॅडेक्स मिशन जे काही लॉन्च केलं त्याचा हा फुल फॉर्म आहे. कोणी लॉन्च केलं? इस्रोने. इस्रोबद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. लिहून घ्या, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन असा फुल फॉर्म आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत एस सोमनाथ आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न. नुकतेच मोटरसायकल ड्रॅग रेसिंगमध्ये पंधरावे राष्ट्रीय विजेतेपद जिंकून कोणी इतिहास रचलेला आहे? पर्याय क्रमांक बी हेमंत मुडप्पा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? हेमंत मुडप्पा असं त्यांचं नाव आहे. शेवटचा प्रश्न, विवाद से विश्वास ही जी काही योजना आहे त्याची जी काही कालमर्यादा आहे ती टिंबटिंबपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर पर्याय क्रमांक ए एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. सीबीडीटी म्हणजेच केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने विवाद से विश्वास योजनेची मुदत वाढवलेली आहे. ही जी काही विवाद से विश्वास योजना आहे याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये केलेली होती. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे? राहुल नार्वेकर, राम शिंदे, देवजीत सैकिया की अश्विनी भिडे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं याच्यावरती या ठिकाणी लक्ष ठेवणे हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं आहे. सोबत सोबत अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्या चॅनलची जी काही वर्षभराची YEARBOOK आहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत, याच्यामध्ये जे काही तुम्हाला चालू घडामोडी मिळणार आहेत पूर्ण तीनशे पासष्ट दिवसाच्या मिळणार आहेत. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला चालू घडामोडीच्या नोट्स या ठिकाणी मिळणार आहेत. ज्यांनी ऑलरेडी या ठिकाणी नोट्स घेतलेले आहेत त्यांच्यासाठी हे जे काही शेवटचे एकवीस डिसेंबर पासून एकतीस डिसेंबर पर्यंतच्या चालू घडामोडीचे प्रश्न आहेत त्याची या ठिकाणी पीडीएफ टेलिग्रामला मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. प्रत्येकाने ती पीडीएफ डाउनलोड करून घ्यावी. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या पीडीएफची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. पीडीएफ कशी घ्यायची या व्हॉट्सअप नंबरला मला तुम्ही हाय मेसेज टाका शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे आणि दोन हजार चोवीसची YEARBOOK पाहिजे एवढाच मेसेज टाका, त्याच्यानंतर मी तुम्हाला स्कॅनर देईल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?